माऊली पालखीच्या स्वागताला सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे सुद्धा उपस्थित होते. त्यांच्यासोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकरांनी.
आता सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे आहेत आणि आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, सोलापूर जिल्ह्यामध्ये स्वागत झालेलं आहे, काय भावना आहेत, काय प्रतिक्रिया आहे?
प्रचंड मोठा उत्साह, प्रचंड मोठं आनंदाचं वातावरण सोलापूर जिल्ह्याच्या नागरिकामध्ये आहे, प्रशासनामध्ये आहे. गेल्या 1.5 वर्षापासून सोलापूर जिल्ह्याचं अख्खं प्रशासन आणि जनता या स्वागताची तयारी करत होती आणि खऱ्या अर्थानं आज माऊलींचं प्रस्थान, आगमन या ठिकाणी झालं आणि तेव्हा प्रचंड चेहऱ्यावरचे भाव आपण बघताय सोलापूरकरांच्या की सोलापूरची सगळी जनता स्वागतासाठी सज्ज आहे.
AI तंत्रज्ञानाचा वापर करताय, नवीन टेक्नॉलॉजीज आणण्याचा तुम्ही प्रयत्न केला आहे, त्याच्या पाठीमागची भूमिका काय?
याच्या पाठीमागची भूमिका ही आहे की प्रचंड संख्येनं वारकरी बांधव येतात, त्यांच्या सुरक्षा सगळ्यात महत्त्वाची आहे आणि या सुरक्षेसाठी AI टेक्नॉलॉजीचा वापर करून आपल्याला बऱ्याच व्यवस्था लावता येतात आणि हे सगळी व्यवस्था नीटनेटकी व्हावी, एखादा अपघात होऊ नये किंवा वारकऱ्यांना सगळ्या सुविधा मिळाव्यात आणि चाललेल्या सुविधा कशा पद्धतीने मिळतात याची माहिती AI टेक्नॉलॉजीद्वारे घेतली जाते. त्यामुळे सगळ्यांचं कोऑर्डिनेशन ठेवण्याचं काम, सगळ्या यंत्रणाचं कोऑर्डिनेशन ठेवण्याचं काम या माध्यमातून होतं आणि आपण बघता की यावर्षीची वारी एक वेगळी वारी आपल्याला बघायला मिळते.
रस्त्याचं चौपदरीकरण काम पूर्ण झालेलं आहे का अजून काही बाकी आहे, त्याचा फायदा होईल?
नाही, अगदी थोड्या थोड्या ठिकाणी रस्त्याचं काम राहिलं नाही तर पूर्ण वारकरी मार्ग या ठिकाणी तयार झालेला आहे आणि खऱ्या अर्थानं माननीय मुख्यमंत्री महोदय असतील, मोदीजी असतील किंवा नितीन गडकरीजी असतील, यांनी या पालखी मार्गाचा सुरुवात केली आणि आज ज्या या मार्गावर पालखी जात असताना ज्या सहजपणे पालखीचा प्रवास चालू आहे, आनंदमय वातावरणात चालू आहे, याचा सगळं श्रेय आदरणीय मोदीजी, गडकरीजी आणि मुख्यमंत्री महोदयांना द्यायला लागेल. शेवटी वारकऱ्यांच्या आशीर्वादानं, विठुरायाच्या आशीर्वादानं जेव्हा आपल्याला सत्तेच्या स्थानी बसण्याची संधी मिळते तेव्हा संधीचा उपयोग सेवा या भावनेतनं करण्याची भूमिका आदरणीय मोदीजींनी आणि गडकरीजींनी, मुख्यमंत्री महोदयांनी घेतली आणि त्याचा परिणाम बघतो. एक माऊलींचा पालखी मार्ग नाही आहे, तुकोबारायांचा पालखी मार्ग असेल किंबहुना पंढरपूरच्या नगरीमध्ये येणारे सगळे पालखी मार्ग आता भव्य दिव्य झालेले आहेत आणि त्यातून पालखीचा मार्ग सुकर झालेला आहे.
नक्की. आणि आता आषाढी कार्तिकी अगदी तोंडावर आहे, पंढरपूरमध्ये काही खास व्यवस्था केली आहे?
नक्की पंढरपूर सजलेलं, नटलेलं, स्वच्छ पंढरपूर, स्वागतासाठी तयार असलेलं पंढरपूर आपण बघाल आणि यावर्षी अगदी पंढरपूरचा नागरिक असेल, वारकरी असेल, प्रत्येक माणूस पंढरपूरमध्ये येत असताना एक बदललेलं पंढरपूर आपल्याला बघायला मिळेल.
नक्कीच, धन्यवाद सर, तुम्ही आमच्याशी बोललात त्याबद्दल. हे होते जयकुमार गोरे, जे सोलापूरचे पालकमंत्री आहेत आणि त्यांनी आपल्याला प्रतिक्रिया दिली. कॅमेरामन नित्यानंद नाईकसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी धर्मपुरीमधून.